अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा. एक राजा होता. त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु ते अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नसेत. तसेच कधी मंदिरातही जात नसेल. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असेल, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवत असे. पौर्णिमाला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात वधूवर नववधू आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे. देवाच्या गोष्टी, गाणी गात असे. वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आता आपल्याला आपल्या मुली वर झाल्या आहेत, तेव्हा त्याच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहेत. पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे फार आवडते. तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाले काही सुटणार नाहीत आणि आपलेच बदनामी होईल. त्याशिवाय ते गरिबाच्या घरी बरोबर जमवून घेईल. श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल. म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कोणालाही शोभेल अशीच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजेच तेथे ती हळूहळू जमवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्ती केली, तर अमावस्यासाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला तिने सर्व सांगितले. राणी ही खूप खुश झाले. थोड्या दिवसातच दोन्ही मुलींचा विवाह एकाच मंडपात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्याला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडखा उंची कपडे दिले. परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस तर पाहूया तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस आरामात होतीस, आता सासरी गेले की कळेल. नुसते देवदेव करून काहीही होत नाही म्हणून त्यांनी पाठवणी केली. तेथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्या आणि वैभवात होती. त्याच्या हाताखाली 8-10 नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्व दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत होती. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच 7-8 वर्ष निघून गेली. आता अमावस्याला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झालेला नव्हता. त्यात आई वडील हे गेले. तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता. एकदा अमावस्याने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझे मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागले. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाहीस का? तुझ्या सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असतेस, मग इथे का तुला यावेच लागेल? पौर्णिमाने विचार केला की ती मोठी पूजा, तिची तयारी या बहिणीला मग मला विसरली असेल. परंतु तिला वाटले असेल बहीण आहे तर कशाला आमंत्रण द्यायचे, आपणही कशाला मानपान घेत बसायचे, तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे, असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेले. अमावस्याने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे दुर्लक्ष लक्ष केले नाही, दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तर तू निर्लज्जसारखी आली आहेस, गपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, घरात इकडे तिकडे पाहू नकोस, काही तर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंतांना म्हणाली, ए देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याचा मला हे फळ, माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस हे मी भोगतच राहणार? उद्यापन संपले. सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्याने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे, म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माझ्या माहेरी गेले नाही, म्हणून राजा माहेरी जाते व उद्या लगेच परत येते, असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेचा आवाज दिला आणि सांगितले की पोरे, अगं ए, तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे. तुळशी वाळत आहे. जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आता इतकी उठवत नाही म्हणून तुला सांगते. पोरगी पौर्णिमाने लगेच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. परंतु सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर म्हातारीने विचारले, कुठे निघालीस? ते म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईन. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी तू परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली. तर तिला एक महादेवाचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. म्हाताऱ्याच्या दाढी मिशी वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता. मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे. कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लक्क केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवाधिदेव महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा ते देव महादेवाने पूजन केले आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील तेव्हा मला भेटून जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाले. तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तिथे एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी मला मदत कर. पौर्णिमा तिथे गेली. झाडावरचे सर्व फळ तोडले, खाली पडलेले पालापाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली, तू जेव्हा परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली आणि नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार ती करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली आणि तिने शांतपणे तिथे बसलेली होती.
ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा होती. म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी, तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करीत नाही. ही पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानवली सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढते. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहेस? पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तिथे जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव बोलवली व नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा. तिने हो सांगितले आणि नावेत बसली. माहेरी गेली. नणंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाच्यासोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणले होते, तेही भाच्यांना दिले. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्याने आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊही कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनीने नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदीकडे आली तर तिथे ती फुलांनी बोट हजर होती. ती होडीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाले. त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडले आहेत, आता मी एकटी आहे, याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतर गाठोडे उघड, असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवाच्या मंदिराकडे तिसरी दिसली. तिनेही एक मोठे गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली. पुढे गेली तर देवाचे देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला किल्ला दिसला. त्यांनीही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते. ते गाठोडेही ते मोठ्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशी पुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक मोठे गाठोडे दिले.
असे 5 गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरची गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडेही होते. आता तिने नदीवर बसलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले. त्यात सर्व उंची वस्त्रे होते. परत सुंदर सुंदर साड्या होत्या, मोती पोवळे आणि रत्ने होते. ते खूप खुश झाले आणि तिने दुसरे गाठोडे उघडले. ते कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आणि तिने तिसरे गाठोडे उघडले, ते साक्षात देवाधिदेव महादेवाने तिला दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडखा तर होताच, याशिवाय आनंद, सुख व समाधानही होते. ते गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आणि आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले. त्यात धान्याच्या राशी होत्या, ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात सर्व सुख संपदा, पैसा अडका, अन्नधान्य आले आणि परिस्थिती सुधारली. तिच्या घरातील धन वाढतच चालले होते, हे संपतच नव्हते. तरीही एकदा एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले, इतके सर्व काही दिले, मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमी जात, आपल्यालाही आपल्या घरी पूजा करावी. आज खूप मोठ्या प्रमाणात पूजेचे आयोजन केले आणि वहिनीला, भावालाही बोलवले, तसेच अमावस्यालाही बोलवले. अमावस्या आली आणि सर्व वैभव पाहून आव्हान झाले की पूजेनंतर मोठा प्रसादही कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्न मोती पोवळे दिले आणि अमावस्या हे पाहून खूपच आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे, तर इतके तू कोठून मिळवलेस? आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणालाही दिला नाही आणि आज तो प्रसाद म्हणून सर्वांना रकमे मानके वाटत आहेस. त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितले. अमावस्याने प्रसाद न घेता तिथून निघून विचार केला आणि मीही उद्या लगेच जाऊन अशी सर्व धनसंपदा घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सर्व सांगितले, पोरी जरा ही वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्याने तिला सांगितले, ए बाई, मी नाही असली कामे करणार. तुला काही वाटते का? आपण कोणालाही काही सांगत आहोत. माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही, चल जा तूच कर. असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे गेली. देवाधिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तेथेही तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तर करा. आणि तेथून पुढे निघाली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेलाही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलवली, परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते. त्याचीच ते एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला, तिला रक्तबंबाळ झाली. तसेच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या भावजेने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. तिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला तिने, हिने आता हिचे काहीही ऐकायचे नाही असे म्हणून तिने तिच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही. घरात रोजचा स्वयंपाक केला आणि अमावस्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ भाचेही अमावस्याच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले, मी इतक्या दिवसाने आले आहे, घरी परत जात आहे, काहीतरी दे ना, पौर्णिमेला कसे दिले होते. तर तिने सांगितले, तुम्हाला जर डोचे उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे. म्हातारीलाही तिने सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिले होते, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझं उचलू शकणार नाही, मी तुझ्या घरी पाठवून देते. असे कालिका देवीच्या मंदिरात, देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले. ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर पाचही गठुडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचे गठुडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गठुडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेले फळे आणि काटे कुटे होते. देवाचे देव महादेवाच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. सर्व मित्रांनो, आज आपल्याला कधीही त्रास असेल, काही असेल तर धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात. देव त्याची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते. या उलट ते आपल्याला धनसंपत्तीचा, पैशाचा गर्व करतात, इतरांना त्रास देतात, शेवटी त्याच्या नशिबी माती.